नमस्कार. आपण ब्रिटिशांपासून राजकीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण करत आहोत आणि अशावेळी हा महत्त्वाचा प्रसंग साजरा करण्यासाठी आपण एकत्र येत असताना आपल्या आधीच्या पिढीचे मनापासून आभार आणि कृतज्ञता व्यक्त करायला विसरू नका, ज्यांनी हे सर्वात मौल्यवान असे स्वातंत्र्य, राजकीय स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी त्यांची संसाधने, त्यांचा वेळ, त्यांची शक्ती, त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा त्याग केला. आपल्यापैकी ज्यांनी ती गुलामगिरी पाहिली नाही, अशा बहुतेकांना हा प्रश्न पडतो की खऱ्या स्वातंत्र्याचे, राजकीय स्वातंत्र्याचे कौतुक कसे करावे आणि राजकीय स्वातंत्र्यापासून वैयक्तिक स्वातंत्र्याकडे वाटचाल करत असताना आता आपल्या पुढे काय, ज्यासाठी आपली भारत भूमी ओळखली जाते, आपण वैयक्तिक स्वातंत्र्य कसे मिळवू शकतो? असो, आपण आज आपल्या स्वातंत्र्याचा हा महान प्रसंग साजरा करत आहोत. आपला तिरंगा आपल्या लाडक्या भारतवर्षाचे प्रतीक आहे, जो धर्म, प्रदेश, जाती आणि पंथ या पलीकडे जाऊन आपल्याला एकत्र आणतो. या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्वांचा सन्मान आणि या क्षणाचा आदर राखण्यासाठी मी देशभरातील सर्वांनी हर घर तिरंगा या आंदोलनात सहभागी व्हावे अशी विनंती करतो. आपल्या भूतकाळातील संघर्षांची आठवण करून देण्यासाठी आणि प्रेरणास्त्रोत म्हणून तिरंगा आणा आणि तो पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्या घरी फडकवा. मजबूत, समृद्ध, प्रगतिशील आणि एकात्म भारत देश बनविण्याच्या दिशेने काम करत रहा. जय हिंद.